नमस्कार मित्र हो, नाशिक जिल्ह्याकडून अकोले तालुक्यातील सर्वात पहिले गाव बिताका. बिताका हे गाव बितनगडाच्या पायथ्याशी असून बितनगड हा यादवकालीन किल्ला आहे. शिवकालात टेहळणी करण्यासाठी या किल्ल्याचा उपयोग केला जात असावा. चला तर मग आज पाहूया बितनगड. बिताका गाव एक किलोमीटर राहिल्यानंतर आम्ही थांबलो होतो. सभोवताली हा सुंदर असा निसर्ग, डोंगर ढगामध्ये की ढग डोंगरावर, आणि बघा दूरवर या ठिकाणी बिताका गाव आपल्याला दिसते. बघा झूम करतो, हा टावर दिसतो ना, इथे बिताका गाव आहे. सुंदर असा निसर्ग, नैसर्गिक विविधतेने नटलेला हा परिसर. सुंदर वेलींना आलेली फुलं, किती बघू आणि किती नको. आमचे सवंगडी ढग डोंगरावर उतरलेले आहेत आणि आम्ही बिताका गावाच्या पुढे निघालो. गावातून एक छोटीशी वाट या बितनगडाकडे जाते. काही डांबरी रस्ता आहे अरुंद आणि पुढे असा रस्ता आहे. पावसाने रस्त्याचं बरंचसं नुकसान झालेलं आहे. ढग बितनगडावर दिसत आहेत. ही एक दरी, पावसाळ्यात ह्या ओढ्याला खूप पाणी असतं. या कच्च्या रस्त्याने बितनगडाकडे आम्ही कूच केली. वाटेमध्ये असे दगड आहेत. काही ठिकाणी रस्त्यावर पाणी देखील आढळेल, कारण पावसाळा नुकताच परतीच्या मार्गावर आहे.
सुंदर पक्षी देखील आहेत, फुलपाखरे, छोटी छोटी रानफुलं, भाताचे शेत बघून आम्ही पुढे निघालेलो आहोत. आमचे मित्र मध्ये सर चाईची भाजी दाखवत आहेत. सुंदर अशी रानभाजी खूप छान लागते, अवश्य खाऊन बघा. चाईच्या भाजीचा वेल असतो. परिसरामध्ये अनेक वृक्ष आपल्याला आढळतील, त्यांची नावं माहीत नाहीत. जीर्ण झालेला वृक्ष, वनराई हिरवा शालू लिहिलेली आहे. खूप मोठी मोठी वृक्ष या ठिकाणी आढळतात. हा अमृतरू बघा, किती प्राचीन आणि भव्य दिव्य असा आहे. या आंब्याच्या झाडाशेजारीच हनुमंतरायाचे मंदिर आपल्याला दिसेल. बघा हा वृक्ष, हे हनुमंतरायाचे मंदिर. दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो. दगडावर आलेलं शेवाळ सांगत आहे की इथे पावसाचं प्रमाण किती असेल. पावसाळ्यामध्ये खूप पाऊस या ठिकाणी पडतो. गवत फूल, जांभळ्या रंगाचे गवत फुलं, पिवळ्या रंगाचे, पांढऱ्या रंगाचे अनेक रानफुलं आपल्याला या परिसरात पाहायला मिळतील. मागे वाटेवर आम्हाला साप पण दिसला होता. या ठिकाणी येताना काळजी घ्यावी, शूज घालूनच या परिसरामध्ये वावर करावा. धुकं दिसत आहे समोर. धुक्याचा पाठशिवणीचा खेळ सतत या ठिकाणी चालू असतो. बघा ही रानफुलं, वाव.
वन विभागाने ठिकठिकाणी घायपाताची लागवड केलेली आहे, त्यामुळे जमिनीची धूप कमी होते. हे अनेक औषधी वनस्पती या परिसरात आढळतात. मला नावं नाही सांगता येणार. बघा, अशी वाट वर जायचं ते ग्रिल आहे तिथे. आणि आता पायवाट संपून ग्रिल लागलेली आहे. मो काही ठिकाणी मुरुम आहे, कातळ आहे, पायऱ्या केलेल्या आहेत. पूर्वी हा किल्ला चढण्यासाठी अवघड श्रेणीचा मानला जात असे, परंतु किल्ले संवर्धनाच्या कामातून हे ग्रिल या ठिकाणी उभं केलेले असल्यामुळे खूप सुरक्षितता आलेली आहे. किल्ल्यावर कोणीही सहज येऊ शकतो. अगदी अर्ध्या तासामध्ये, अर्धा ते पाऊण तास बिताका गावातून हा किल्ला सर करण्यासाठी लागतात. अशा छोट्या पायऱ्या आहेत, छोटे छोटे खेकड असे प्राणी देखील आपल्याला दिसतील. गवतातून काळजीपूर्वक चाललं पाहिजे. बघा, वर आल्यानंतर या ठिकाणी एक लेणी आहे. अगदी पाच पन्नास माणसं सहज या ठिकाणी मुक्काम करू शकतील अशी सोय आहे. पुढे जाऊन बघूया. ही शूटिंग मोबाईलमध्ये घेतलेली असल्याकारणानं एवढं व्यवस्थित आपल्याला दिसतं की नाही सांगता येत नाही. पहिलाच प्रयत्न आहे माझा. चला आणखीन पुढे जाऊया. पावसाळ्यानंतर आता बघा पुढे पुढे देखील पाण्याची टाकी आहेत, पण गवत फार आहे म्हणून आम्ही पुढे जाण्याचं टाळलं. मागच्या वेळेस आम्ही आलो त्यावेळेस हे ग्रिल नव्हतं. सुंदर असा परिस परिसर या ठिकाणावरून दिसत आहे. आम्ही कार इथे पार्क केलेली आहे बघा.
चला पुढे जाऊया. या ठिकाणी वन विभागाने पॅगोडा बनवलेला आहे. पाण्याची टाकी स्वच्छ करताना काही वर्षांपूर्वी ही पाण्याची टाकी बघा, यातील गाळ काढताना तरुणांना, गावातील तरुणांना ही तोफ सापडलेली आहे. तोफेचं वजन पन्नास किलोपेक्षा जास्त असावं. अतिशय जाड असं ती तोफ आहे. आपण पुढे जाऊया. बघा, पॅगोडामध्ये जरा विश्रांती घेऊया. जरा विसावू या वळणावर. मित्रपरिवार थोडी विश्रांती घेत आहे. वाकचौरे सर आहेत, मध्ये सर पाठीमागे दिसत आहेत. पॅगोडाच्या वरती आल्यानंतर ज्वारी, मका आणि गिन्नी गवतासारखी वनस्पती या ठिकाणी दाट प्रमाणात आहे. इथे आम्हाला सरपटणारे प्राणी वगैरे काही आढळले नाहीत, तरी पण precaution is better than cure, काळजी घ्यायची आणि पुढे जाऊया. हा बघा बालेकिल्ला दिसत आहे. पावसामुळे ध्वज खराब झालेला आहे. पाऊस खूप असतो. मागच्या वेळेस आलो तेव्हा भगवा ध्वज दिमाखामध्ये फडकत होता. बघा, या ठिकाणी बालेकिल्ला आहे. सुंदर असं बांधकाम या ठिकाणी केलेलं आहे. गवत खूप वाढलेलं आहे. हा ध्वजस्तंभ समोर इथून कळसुबाई, अलंग, कुलंग, मलंग सगळे किल्ले बघता येतात, परंतु आता धुके असल्याकारणानं आपल्याला लांबवर दिसत नाही. इथून खाली जाऊन पुढे देखील सुंदर असं खोरं आहे. बघा, हे किल्ल्याचं सर्वात उंचावरील ठिकाण बालेकिल्ला.
धुकं दाटून आलेलं आहे, त्यामुळे मगाशी काही वेळापूर्वी जो परिसर दिसत होता तो देखील दिसेनासा झाला आहे. येताना आम्हाला लाजाळू दिसले. बघा, ढगे सरांनी हात लावल्यानंतर सर्व पानं मिटलेली आहे. चेतना क्षमता जे आपण शाळेत शिकलो ते हे लाजाळूचं झाड, त्याला पिवळ्या रंगाची फुलं येतात. आणि आता आम्ही किल्ला उतरत आहोत. परतीच्या मार्गाने आम्ही निघालो. आल्यानंतर आम्हाला एक शेळ्या वळणारे बाबा भेटले. बाबांनी सांगितलं या जंगलामध्ये बिबट्या वगैरे आहे, तरी पण शेळ्यांना चारण्यासाठी आम्हाला यावं लागतं, सतत लक्ष ठेवावं लागतं. किती जिगरबाज बाबा आहेत. बघा, बितनगड दिसत आहे इथून. आणि आता आम्ही परतत आहोत. सुंदर अशी गवत फुलं पुन्हा एकदा मनाला भुरळ घालतात. पर्यटकांना विनंती आहे, कृपया असं प्लास्टिक बिसलरीच्या बॉटल्स वगैरे इतरत्र टाकू नये. धन्यवाद. Thank you for watching.